SMG शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांचे पालक आमच्याकडे काल भेटीला आले होते आणि त्यांनी एक आम्हाला पत्र दिलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांनी मनसे दिवा शहरला पत्र दिलंय की RTE मधून ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले नाहीत या शाळांमध्ये, दिव्यातल्या SMG शाळेमध्ये, तर त्यांना जी पाठ्यपुस्तकं द्यायला हवी होती, जी सरकारकडून द्यायला पाहिजे, तर ती देण्यात आलेली नाही आहेत. गेल्या वर्षी सुद्धा जेव्हा या पालकांना ॲडमिशन करून देण्यात आलं, गेल्या वर्षी सुद्धा या मुलांना ॲडमिशन मिळवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि ऑक्टोबरमध्ये त्यांना प्रवेश मिळाला. त्यावेळेला या पालकांनी स्वतःच्या खर्चाने गणवेश घेतले होते, पुस्तकं वह्या घेतली होती. याही वर्षी त्यांना पुस्तकं वह्या जी आहेत ते शाळेने दिली नाही, त्याच्यासाठी ते इथे आले होते. त्यांनी 3-4 वेळा प्रयत्न केला त्यांच्या प्रशासनाला भेटायचा, पण जे प्रिन्सिपल आहे त्यांची भेट झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आज आम्ही प्रिन्सिपलना इथे भेटायला आलो होतो, त्यांच्याशी आम्ही भेटलो आणि त्यांना आम्ही या गोष्टींची विचारणा केली की जर RTEच्या नियमाअंतर्गत मुलांना पाठ्यपुस्तकं देणं आणि गणवेश देणं बंधनकारक आहे, तर ते आपल्या शाळेतून का दिली जात नाही? तर त्याच्यावरती त्यांनी आम्हाला कारण दिलं आहे की RTEच्या नियमामध्ये असं कुठेही म्हटलं नाही की इंग्लिश मिडियमच्या मुलांना पुस्तकं आणि वह्या द्यायला पाहिजे. कारण त्यांचं म्हणणं आहे की जे सेमी इंग्लिशमध्ये आहेत त्यांना सरकारकडून येतात, ते आम्ही दिलेली आहेत. पण पालकांचं असं म्हणणं आहे की काही मुलांना इंग्लिश मिडियमच्या त्यांना देण्यात आलेली आहे आणि खाजगीमध्ये असंही सांगितलं जातं की तुम्ही सगळेजण येऊ नका, तुमचे कोणी खास खास असतील तर त्यांना घेऊन या, त्यांना आम्ही देऊ. पण हे जे विद्यार्थी आहेत किंवा हे जे पालक आहेत हे सगळे पात्र आहेत RTEच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे आम्हाला या सर्वांना पुस्तकं द्यावीत असं वाटतंय. नियमाप्रमाणे जर प्रशासनाने शाळांना सक्तीचे आदेश दिलेले आहेत की हे द्यावेच, तर त्यांनी द्यायला पाहिजे. तर आज आम्ही प्राचार्यांना म्हटलं की तुमच्याकडे काही GR असेल तर तो तुम्ही द्या, की बाबा ज्याच्यामध्ये असं म्हटलंय की इंग्लिश मिडियमला नाही दिलं तरी चालेल. तर त्यांनी सांगितलं की आम्ही उद्या तुम्हाला देतो. त्याचबरोबर त्यांनी आणखीन एक गोष्ट आम्हाला सांगितली की आम्ही जेव्हा गेल्या वर्षी ॲडमिशन घेतले तेव्हाच आम्ही पालकांकडून अंडरटेकिंग लिहून घेतले होते की आम्हाला तुम्ही वह्या पुस्तकं नाही दिले तरी चालतील म्हणून. तर मी पालकांना विचारलं तर पालकांनी सांगितलं की अशी कुठल्या ह्याच्या सह्या आम्ही केल्यात तर आम्हाला असं आठवत नाही, कारण आम्ही कधीही असं म्हटलं नाही. तर त्यांच्या अपरोक्ष, त्यांच्या माहितीशिवाय जर समजा अशा सह्या घेतल्या असतील तर त्याही चुकीच्या आहेत. कारण मला असं वाटत नाही की कुठल्या नियमामध्ये शासनाच्या असं आहे की पालकांनी अंडरटेकिंग लिहून द्यावं की आम्हाला नाही दिले तरी चालतील, आणि शाळांना असा कुठलाही अधिकार आहे का याचाही आम्ही त्यांना विचारणा केली. तर त्यांना आम्ही अंडरटेकिंगची कॉपी मागितली. त्यांनी सांगितलं की आम्ही उद्या तुम्हाला सकाळी अंडरटेकिंगची कॉपी देऊ. तर उद्या आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांचे जे रवींद्र पाटील म्हणून तिथले कर्मचारी आहेत त्यांना आम्ही फोन केला होता. तर त्यांनी सांगितलं की या विषयावरती आमचाही अभ्यास सुरू आहे. म्हणजे आता नक्की THANE महानगरपालिकेचं शिक्षण धोरण काय आहे हे बहुतेक त्यांच्या शिक्षण विभागालाही माहीत नाहीये. तर त्यांनी सांगितलं की आमचा याच्यावरती अभ्यास सुरू आहे, येत्या 2 दिवसामध्ये आम्ही याचा नीट अभ्यास करू की इंग्लिश मिडियमच्या मुलांना देणं गरजेचं आहे की नाही पाठ्यपुस्तकं. जर असेल तर 2 दिवसामध्ये आमची परिपत्रकं सर्व शाळांना जातील आणि मग त्या इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शाळांना देणं बंधनकारक असेल. तर आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे, हरकत नाही, उद्या आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना भेटायला येऊ आणि त्यांनाही आम्ही ह्या ज्या अंडरटेकिंग यांनी घेतलेल्या आहेत शाळांनी त्या नियमानुसार अधिकृत आहेत का याची आम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊ.
फक्त पुस्तकांविषयी आहे की गणवेश आहे, सॉक्स, बूट सगळे आहेत? काय काय मिळतंय RTE मधनं आणि ह्यांना काहीच दिलं जात नाही.
आरटीच्या विषयामध्ये ज्या वस्तू शासनाकडून मुलांना मिळायला पाहिजेत, ज्या नियमामध्ये आहेत, नियमबाह्य कुठल्याही गोष्टींची आम्ही मागणी करत नाहीत किंवा पालकही मागणी करत नाहीत. ज्या नियमानुसार भारतीय संविधानाच्या हक्कानुसार त्यांना जे मिळालेलं आहे तेवढं त्यांनी द्यावं, एवढीच आमची स्पष्ट मागणी आहे. पण तेही जर मिळत नसेल तर त्याला मात्र आमचा विरोध असेल आणि त्याच्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा.
जोरात बोला.
माझ्या मुलींचं गेल्या वर्षी RTE मधून 2024मध्ये ॲडमिशन झाले, पण तेव्हा पण खूप प्रयत्न करायला लागले. जूनमध्ये ॲडमिशन झालं, पण सप्टेंबरपर्यंत पण काही घेतलेलं नाही शाळेमध्ये. लास्ट इयर म्हणजे सप्टेंबरमध्ये घेतलं प्रयत्न केल्यानंतर. तेव्हा सुद्धा आम्हाला खूप प्रयत्न करायला लागले. शिक्षण अधिकारी, मंत्रालयात, पुण्यात पण जाऊन आलो, तेव्हा कुठे ते सप्टेंबरमध्ये घेतलं. आणि ह्या वर्षी पण तसंच आहे. आता आम्हाला बुक्स पाहिजे, तर गेली 15 दिवस आम्ही प्रयत्न करतो. शिक्षण अधिकाऱ्यांपासून पण जाऊन आलो. शाळेमधून आम्हाला सांगतायत की आम्ही लिहून दिले गेल्या वर्षी की बुक्स, युनिफॉर्म तुम्ही घ्यायचा, फक्त फी आम्ही माफ
कोणत्या शाळेत ना?
SMG English
तुम्ही लिहून दिलं असं प्रिन्सिपलने सांगितलंय?
असं ते म्हणतात. ते आम्हाला प्रिन्सिपल असं सांगतात, ते आम्हाला आता समजतं की त्यांनी आमच्याकडून लिहून घेतलं.
तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या असं आहे की RTE मधून आमचं ॲडमिशन झालंय मग आम्हाला ते मिळायला पाहिजे. आमचा हक्क आहे तो. आम्ही त्यांच्याजवळ त्यांचं मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतो, तो त्यांनी द्यावा.
मग बुक्स, गणवेश आणि बॅग काय काय मिळतं फ्रीमध्ये?
बुक्स, गणवेश, शूज, सॉक्स आणि फी.
तुम्ही आता किती पालक आहात, किती विद्यार्थी आहेत तुमचे एकूण?